नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy Varad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आज आपण घातांक हा घटक पाहणार आहोत. indices त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. ghatankacheniyam आपण सर्वप्रथम समजून घेऊया. यामध्ये आपण ghatankacheniyam आणि नियम पूर्ण झाल्यानंतर आपण त्याच्यावरती प्रश्नसुद्धा कसे येतात पोलीस भरतीसाठी ते सुद्धा आपण पाहणार आहोत. चला मग जास्त वेळ न लावता पाहू आपण. अंक म्हणजे कोणत्याही संख्येने स्वतःला किती वेळा गुणले आहे ते दर्शवणारा अंक होय. म्हणजे घातांक काय असतो, त्या ठिकाणी कोणत्याही संख्या असेल त्याला किती वेळा गुणले असा दर्शवणारा अंक. तसेच घातांक हा नेहमी डोक्यावर दर्शवला जातो आणि खालच्या संख्येला पाया म्हणतात. उदाहरणार्थ समजा या ठिकाणी पाच ही संख्या घेतली आणि त्याचा घात दोन केलं तर हा पाच या ठिकाणी काय असणार आहे, पाया असणार आहे आणि दोन हा त्याचा काय असणार आहे, घात असणार आहे. ओके, म्हणजे घातांक पाया पाच आणि घात दोन म्हणजे तो डोक्यावर त्या ठिकाणी दर्शवतात. पहा मग आता नियम पाहूया. पहिला नियम आपण पाहूया. मी नियम फक्त व्याख्या सांगतोय, लिहित नाही आणि फक्त उदाहरण त्या ठिकाणी लिहित चालू आपण. पहा पहिला नियम, जर संख्या गुणाकारात असतील आणि त्यांचा पाया सारखा असेल अशा वेळेस घातांकांची बेरीज करावी असेल. उदाहरणामध्ये जर घेतला आपण संख्यांचा गुणाकार असेल, समजून घ्या ए गुणिला ए संख्यांचा गुणाकार असेल आणि त्यांचा जर घात असेल, घात भिन्न असेल यम आणि एन, संख्या गुणाकारात असतील आणि त्यांचा घात भिन्न असेल तर अशा वेळेला घातांकांचा अशा वेळेला घातांची काय करायची, बेरीज करायची. संख्या या ठिकाणी ए बरोबर आपण काय घेऊया, पाच घेऊया आणि पाचचा सातवा घात गुणिला पाचचा तिसरा घात यांचा जर गुणाकार करायचा असेल, संख्या गुणाकारात आहे, पाया समान आहे, तर घातांकांची बेरीज करायची म्हणजे पाच त्याच्यामध्ये सात अधिक तीन म्हणजेच उत्तर येते तुमचं पाचचा दहावा घात त्या ठिकाणी उत्तर येत आहे. पहिला नियम आला लक्षात. दुसरा नियम पाहायचा आहे आपल्याला, जर संख्यांचा भागाकार असेल, आता गुणाकार पाहिला, संख्यांचा जर भागाकार असेल, पाया समान असेल, घात भिन्न असतील तर त्यावेळेला मात्र घातांकांची वजाबाकी करायची आहे. उदाहरण लिहून घेऊया, मी सूत्र लिहितोय पहिले. उदाहरणार्थ समजून घ्या ए भागीला ए पाया समान आणि घात मात्र जर भिन्न असेल यम आणि एन असेल तर उदाहरणार्थमध्ये घेऊया पाच चा सातवा घात भागीला पाचचा तिसरा घात, तर हे पाया समान आहे, घात भिन्न आहेत, तर या वेळेला भागाकार असेल तर घातांकांची वजाबाकी करायची. काय करायची, घातांकांची वजाबाकी. सात वजा तीन म्हणजेच उत्तर येतंय आपलं पाचचा सात मधून तीन गेले चार, तर पाचवा चौथा घात त्या ठिकाणी होता. आला लक्षात दुसरा नियम. नियम क्रमांक तीन, कोणत्याही संख्येचा काय असेल, कोणत्याही संख्येचा घाताचा घात असेल तर घातांकांचा गुणाकार करायचा आहे. जसं पाया समजून घ्या ए घेतलेला आहे आणि त्याचा घात आपण यम घेतलेला आहे, ओके, आणि परत त्याचा घात यन आहे, तर अशा वेळेला काय करायचं, उदाहरणार्थ समजून घ्या. या ठिकाणी आपण उदाहरण उदाहरण काय घेतलंय, बेस पाच घेतलेला आहे आणि याचा जो घात आहे त्या ठिकाणी सात आहे. ब्रॅकेट कंप्लीट केला आणि बाहेर त्याचा त्याचा घात तीन आहे. ज्या वेळेला पाया समान असेल आणि घातांकांचा घात असेल तर त्यांचा त्यावेळेला गुणाकार करावा लागतो. म्हणून पाच गुणिला पाचचा सातवा घात गुणिला तिसरा घात, म्हणजेच या ठिकाणी उत्तर येते तुमचं पाच सात्रिक एकवीस, तर पाचचा एकविसावा घात त्या ठिकाणी होतो. घातांकांचा घात असेल तर त्यावेळेला काय करायचं, मात्र त्यावेळेला गुणाकार त्या ठिकाणी करायचा असेल. पुढचा नियम आहे चार नंबरचा, कोणतीही संख्या असेल आणि तिचा जर घात शून्य असेल तर उत्तर नेहमी मात्र काय येतं, एक येते. समजून घ्या, एचा शून्यवा घात घेतला तर त्याचं उत्तर काय येत आहे, एक येत आहे. कोणती उदाहरणार्थ म्हणून जर घेतला आपण पाचचा शून्य घात तर त्याचं उत्तर काय येणार आहे तुमचं, एक त्या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे. नियम आहे, कोणत्याही संख्येचा घात जर एक असेल तर उत्तर त्याचं तीच संख्या येते. म्हणजे जर ए जर संख्या घेतली आणि तिचा जर घात एक असेल तर उत्तर तीच संख्या म्हणजे ए ए त्या ठिकाणी येईल. उदाहरणं समजून घ्या या ठिकाणी, जर आठ याचा घात एक असेल तर उत्तर त्या ठिकाणी आठच येईल. ओके. त्यानंतर पुढचा नियम आहे, या ठिकाणी सहा नंबरचा नियम पाहणार आहोत आपण. ज्या संख्यांचा पाया व घात समान असेल तर त्यांचा घातांकही समान येत असतो. उदाहरणार्थ या ठिकाणी ए चा यम घात बरोबर बरोबरचं चिन्ह टाकलेलं आहे, ए चा यनवा घात, तर उत्तर आपलं येणार आहे या ठिकाणी. उदाहरणार्थ उदाहरणार्थ जर घेतलं पाचचा यम घात बरोबर पाचचा आठवा घात. आता या ठिकाणी यम बरोबर सारख्या घेतल्या आहेत तर उत्तर येत आहे तुमचं पाच तर यम बरोबर किती, तर या ठिकाणी आपण उत्तर येणार आहे यम बरोबर आठ त्या ठिकाणी येईल. ओके. नियम क्रमांक सात पाहूया. पाया भिन्न ए बी सी हा पाया भिन्न आहे आणि त्यांचा घात जर समान असेल तर त्यावेळेला मात्र त्या संख्यांचा कंस बनवावा लागतो. उदाहरणार्थ जर घेतलं, उदाहरणार्थ पहा या ठिकाणी ए गुणिला बी गुणिला सी आणि त्यावेळेला यम कंसाच्या बाहेर, म्हणजे या ठिकाणी पाया भिन्न व घात समान आहे तर अशा वेळेला त्या संख्या अशा घ्याव्या लागतात. संख्या घेऊया आपण त्या ठिकाणी पाच गुणिला चार गुणिला तीन, ओके, पाचचा दुसरा घात गुणिला चारचा दुसरा घात गुणिला तीनचा दुसरा घात, तर अशा वेळेला मात्र यांचा कंसामध्ये या ठिकाणी संख्या घ्याव्या लागतात. म्हणून आता या ठिकाणी कंसामध्ये घेऊया पाच गुणिला चार गुणिला तीन आणि यावेळेस घातांक काय समान आहे म्हणून कंसामध्ये घेऊन त्याचा घात केला आपण. ओके, त्या ठिकाणी घातांक लिहून घेतला. अशा पद्धतीने हा नियम आहे. याच्यात जसा आपण गुणाकार पाहिला, भागाकार सुद्धा आपण या ठिकाणी पाहून घेऊया. ए भागीला बी, एचा यमवा घात आणि बीचा यमवा घात, तर याचा सुद्धा काय करावं लागणार आहे आपल्याला, ब्रॅकेट त्या ठिकाणी बनवावं लागणार आहे. जसे की ए छेद बी आणि त्याचा घात बाहेर त्या ठिकाणी केला यमवा घात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ पाच छेद तीन म्हणजे पाचचा दुसरा घात भागीला तीनचा दुसरा घात, तर उत्तर देताना आपल्याला पाच छेद तीन कंस करून त्या ठिकाणी त्याचा दुसरा घात करायचा आहे. आठ नंबरचा नियम, जर अंशाची संख्या छेदात आणि छेदाची संख्या अंशात गेली तर त्या ठिकाणी मात्र घातांकाचे चिन्ह चिन्ह त्या ठिकाणी बदलत असते. उदाहरणार्थ घेऊया आपण, डायरेक्ट उदाहरण घेऊया. जर त्या ठिकाणी एक छेद सहाचा दुसरा घात, तर याचं उत्तर येणार आहे आपलं घातांकाचं चिन्ह त्या ठिकाणी बदलेल तर सहाचा मायनस दुसरा घात त्या ठिकाणी येणार आहे. ओके, लगेच दुसरं उदाहरण पण घेऊया, दोन नंबरचं. दोन नंबरच्या उदाहरणामध्ये आपण घेऊया एक छेद तीनचा मायनस दुसरा घात, तर याचं उत्तर त्या ठिकाणी येणार आहे तीनचा दुसरा घात. थोडक्यात हा नियम असा आहे, त्या ठिकाणी घातांकामध्ये अंश आणि छेदांचे चिन्ह जर अंश आणि छेदांच्या संख्या जर अदलाबदल केल्यात तर त्या ठिकाणी घातांकाचं चिन्ह बदलतं. इथं पहा, या ठिकाणी एक छेद सहाचा दुसरा घात केलाय तर उत्तर त्या ठिकाणी सहाचा मायनस दुसरा घात त्या ठिकाणी आलेला आहे. इथं सुद्धा पहा, एक छेद तीनचा मायनस दुसरा घात आहे तर उत्तरामध्ये तीनचा दुसरा घात त्या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे या ठिकाणी चिन्ह त्या ठिकाणी बदल आहे. एक नियम थोडक्यात रिवाईज करून घेऊया. पहा, या ठिकाणी घातांकाचा त्या ठिकाणी नियमाचा पहिला नियम आहे, त्या ठिकाणी गुणाकाराचे चिन्ह असेल आणि पाया समान असेल आणि घातांक भिन्न असतील तर त्या ठिकाणी घातांकांची बेरीज करायची, हा पहिला नियम होता. त्यानंतर दुसरा नियम असा होता, ज्या ठिकाणी पाया समान असेल, भागाकाराचे चिन्ह असेल, घात जर भिन्न असतील तर अशा वेळेला घातांकांची वजाबाकी त्या ठिकाणी करायची आहे. हे उदाहरण आपण पाहिलंच. नंतर पहा, त्या ठिकाणी घातांक दिला असेल, घातांकाचा जर गुणाकार ब्रॅकेट करून बाहेर जर घात दिला असेल दुसरा, तर अशा वेळेला त्या घातांकांचा काय करायचा, गुणाकार त्या ठिकाणी करायचा. पाच आणि ब्रॅकेटमध्ये सात त्रिक एकवीस म्हणजे घात पाचवा पाचचा एकविसावा घात होतो. ज्यावेळी ज्या वेळेला घातांक पाया पाया असेल आणि त्याचा घात शून्य असेल तर त्याचं उत्तर काय येतं, एक येतं. ठिकाणी हे उदाहरण आपण केलेलंच आहे. ज्या वेळेला घातांक एक असेल तर उत्तर येते तुमचं तीच संख्या त्या ठिकाणी, म्हणजे पाया जो असेल तीच संख्या त्या ठिकाणी येत आहे, तर उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. जर घात आणि पाया आणि घात त्या ठिकाणी सारखे असतील तर उत्तर त्या ठिकाणी काय येतो, घात त्या ठिकाणी सारखा त्या ठिकाणी येत असतो. ओके, लगेच आपण पुढचा नियम थोडक्यात रिवाईज करूया. सातवा नियम असा त्या ठिकाणी होता, घात पाया त्या ठिकाणी भिन्न असेल, घात समान असेल आणि गुणाकार असेल तर त्या ठिकाणी त्या संख्या कंसामध्ये घ्यायच्या आणि हे उदाहरण आपण या ठिकाणी सोडवलेलंच आहे. नंतर तसेच भागाकाराला पाया भिन्न घात समान तर कंसामध्ये करून त्या ठिकाणी घात त्या ठिकाणी लिहायचा आहे, उदाहरण दिले. आणि आठवा नियम असा होता की छेद आणि अंश यांची अदलाबदल केली आणि त्या ठिकाणी भागाकार असेल तर मात्र त्या ठिकाणी घातांकाचं चिन्ह बदलतं. अशा पद्धतीने आपण थोडक्यात रिवाईज करून घेतलं आहे. व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.